नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक आज आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस तर सर्व शेतकऱ्याला सुरुवातीला लातूर जिल्ह्यासाठी सांगतो हे बघा हे लातूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी विहिरीमध्ये म्हणजे एवढा पाऊस झाला की विहिरीचं पाणी आपण मग त्या सोयाबीन मधून देखील निघाले म्हणून हा अंदाज लक्षात ला येतात लातूर जिल्ह्याला सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो लातूर जिल्ह्यामध्ये इतका पाऊस पडला इतका पाऊस पडला हे संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये असा या पाणी विरी एकदम भरल्या आणि सोयाबीन मधून पाणी निघत आहे म्हणून हा अंदाज लक्षात याचा पण लातूर जिल्हा तुम्हाला एक सांगू इच्छितो तुमच्या घरात तेवीस सप्टेंबर चोवीस पंचवीस सव्वीस दरम्यान आणखी चार दिवस जोराचा पाऊस पडणार आहे आज दुपारनंतर जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर परत एक सर्व राज्यात सांगायचं तर राज्यामध्ये आपण पूर्वई दरबार करून घेऊ पूर्वई दरम्यान पश्चिमी दरबारमध्ये आज ह्या मध्ये सव्वीस तारखेपर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती बघायची तर मराठवाड्यात देखील सव्वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे तीन दिवस विजेच्या कडकडाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात एकंदरीत परिस्थिती परत आपण पश्चिम महाराष्ट्राकडे सांगू इच्छितो पश्चिम महाराष्ट्रामध्ये मा तेवीस सप्टेंबर चोवीस पंचवीस सव्वीस दरम्यान सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर नगर पुणे त्याच्यानंतर नाशिक सिन्नर ना, जुन्नर त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार त्याच्यानंतर संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये या सव्वीस तारखेपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून या लोकांनी काळजी घ्यावी राज्य सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगतो या सव्वीस तारखेपर्यंत काही भागामध्ये अतिवृष्टी होणार आहे नाशिक मुंबई त्याच्यानंतर पुणे कोकणपट्टी त्याच्यानंतर अं संभाजीनगर मालेगाव मालेगाव त्याच्यानंतर पुणे भागामध्ये सातारा सांगितलं कोकणात देखील अतिवृष्टी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात सांगायचं झालं तर पूर्वी दर्भ पश्चिम विदर्भ यामध्ये या, सव्वीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर सराला एक सांगू इच्छितो जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर म्हणजे आता आपण काय करू जिल्ह्यावर घेऊ चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्र यवतमाळ वाशिम हिंगोली नांदेड ना, परभणी त्याच्यानंतर लातूर बीड उस्मानाबा उस्मानाबाद त्याच्यानंतर सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर त्याच्यानंतर जत मिरज वाळवा त्याच्यानंतर तो पाऊस तसाच परत इकडं पुण्याकडं कोकणपट्टीकडं मुंबईकडं तसेच नाशिककडं म्हणजे सगळ्यात जवळपास राज्यातला बऱ्याच भागमध्ये ह्या तीन दिवसामध्ये दरोत भाग बदलत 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 जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा बीड जिल्हा ह्या तीन दिवसामध्ये चांगला जोराचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर मध्ये जोराचा पाऊस पडणार जोरा आहे जळगाव जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे बुलढाणा जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे अकोला वर्धा नागपूर भंडारा विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे पण सगळ्यात जास्त तुम्हाला एक सांगू इच्छितो उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार धुळे मालेगाव नाशिक सटाणा मनमाड त्याच्यानंतर नगर जिल्हा नगर जिल्हा संगमनेर त्याच्यानंतर मुंबई कोकणपट्टी त्याच्यानंतर त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून येत म्हणजे राज्यात आणखी सांगायचं झालं तर तेवीस तारखे पासून ते सव्वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस राहणार आहे विजेच्या कडकडाचा पाऊस पडणार आहे माझी सर्व शेतकऱ्याला विनंती ह्या तीन दिवसामध्ये आपली जनावरे झाडाखाली थांबू नका कारण की झाडा विजा पडणार आहेत म्हणून झाडाखाली तुमची जनावरे बांधू नका आणि पाऊस सुरू असताना झाडाखाली थांब परत सांगू इच्छितो की सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस आणि एकोणतीस दरम्यान लातूर सोलापूर त्याच्यानंतर धाराशिव त्याच्यानंतर परभणी बीड या नांदेड या भागामध्ये थोडी जोर ओसरणार आहे म्हणजे राज्यातला पावसाचा जोर सत्तावीस ते तीस दरम्यान ओसरणार आहे पण परत दोन ऑक्टोबर नंतर परत पावसाचा पुनरागमन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक निशे दिला जाईल